नमस्कार. महाराष्ट्रातलं नावाजलेलं यूट्यूब चॅनल वीर महाराष्ट्र न्यूज मी घेऊन आलोय. आता सध्या माझ्यासोबत आहेत अशोकराजे सरवदे सर, सामाजिक सामाजिक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून नावाजलेले आणि जनतेमध्ये जाऊन काम केलेले कार्यकर्ते आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं वीर महाराष्ट्र चॅनलमध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आता सध्या त्यांना विधानसभा उमेदवार म्हणून इच्छुक आहेत उमरगा लोहारा तालुक्यातून. त्यांची भूमिका काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. सर, आपली भूमिका काय थोडक्यात सांगा.
तर सर्वप्रथम आपले आभार मानतो की आपण चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत आमचा आवाज पोहोचवणार आहात, त्याबद्दल धन्यवाद.
बर, नमस्कार.
आणि उमरगा लोहारा विधानसभेच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून जे काही आपले विद्यमान आमदार आहेत त्या आमदाराच्या संदर्भामधून आम्हाला काय जास्त बोलण्याची काही गरज नाही. सर्व तालुक्यातल्या जनतेला विकासाची व्याख्या काय आहे हे लक्षात आहे आणि त्यामुळं विकास म्हणजे रोड रस्ते, रोड रस्ते, रोड रस्ते हा म्हणजे विकास नाही असं म्हणणाऱ्यापैकी मी आहे. कारण खरा विकास त्याला म्हणतात की बाबा रोजगारांना, तरुणाईच्या हाताला रोजगार मिळावा आणि त्या माध्यमातून विकास साधता येतो. या ठिकाणची सामाजिक समीकरणं, सामाजिक सुधारणा, सामाजिक सलोखा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना त्यालाही आपण या ठिकाणी विकासाच्या व्याख्येत आपण घेतोय. इथला शैक्षणिक दर्जा असेल, या तालुक्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जे वाढतं आहे आणि त्या वाढत्या प्रमाणामध्ये दिवसाढवळ्या या ठिकाणी चोऱ्या केल्या जात आहेत, महिलांच्या त्या ठिकाणी चेन खेचल्या जात आहेत, महिलाच नव्हे लहान बालकं देखील आज सुरक्षित या ठिकाणी आहेत. मग त्याला उमरगाही अपवाद नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडत आहेत त्या दृष्टिकोनातून देखील या ठिकाणी राज्य सरकार या त्या ठिकाणी कमजोर आहे. अशा पद्धतीनं या विधानसभेकडे बघत असताना आणि विशेष करून उमरग्याकडे बघत असताना आम्हाला या ठिकाणी एक वेगळी सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून तरुणांच्या हाताला रोजगार, सामाजिक सलोखा, शैक्षणिक दर्जा ह्या गोष्टींकडे प्राधान्याने आम्ही या ठिकाणी लक्ष देण्याचा प्रयत्न करू.
उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही इच्छुक आहेत का? तुमचं शंभर टक्के तिकीट महाविकास आघाडीकडून भेटलेलं आहे असं गृहीत धरायचं का?
तसं गृहीत तर धरता येणार नाही, परंतु एक आत्मविश्वास जो मला आहे की या तालुक्याचे सर्व राजकीय गणित जर बघितले आणि सामाजिक सगळं जर गणित बघितले गेले तर कुठल्याही चौकटीमधून जर आपण आपल्या दृष्टिकोनातून विचार केला तर आपण राजकारण करण्याच्यासाठी किंवा उमेदवार म्हणून ज्या काय क्षमता लागतात त्या सगळ्या क्षमतांच्या आणि सगळ्या क्रायटेरियाच्या आत जर आपण अभ्यास केला, मग ते वरिष्ठांना करतील, नेते मंडळींना करतील, पक्षश्रेष्ठी करतील, त्या चौकटीत बसणारा एकमेव उमेदवार मीच असू शकतो असा मला विश्वास असल्यामुळे तिकीट शंभर टक्के मला मिळेल हा एक भरोसा मला आहे. त्या दृष्टीने मी सर्व तालुक्यामधले सर्व समाज घटकांमध्ये गावभेटीचे दौरे असतील, ते जनरल दौरे असतील, सामाजिक ह्याच्यामध्ये माध्यमातून समाजातले काही इतर सगळे जे घटक असतील, हे शिवशक्ती, भीमशक्ती आणि लघुशक्तीचा जो नारा या ठिकाणी मी पुढे आणलेला आहे तो आदरणीय उद्धव साहेबांच्या कल्पनेतली ती भावना आहे आणि त्या माध्यमातून जी त्यांची कल्पना आहे त्याच माध्यमातून मी या ठिकाणी तशा पद्धतीचं समीकरण या ठिकाणी करून एक वेगळा विचार घेऊन या ठिकाणी या तालुक्याला विकासाच्या दृष्टीने विकासाच्या वाटेवर घेऊन जाण्याच्यासाठी माझ्यात क्षमता आहे म्हणून या विश्वासाने मी या ठिकाणी वाटचाल करतो.
बरं सर, आता महाराष्ट्रातली सद्यस्थिती असं आहे की महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात बलात्कार म्हणा, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेला आहे, त्या संदर्भात तुमची भूमिका काय मांडायची आहे?
हा तर असा आताचा विषय झालेला आहे, या चालू विषय आहे. आज उद्धव साहेबांनी त्या संदर्भामध्ये काही कमेंट केल्या, काही पत्रकार परिषद घेतल्या आणि परवा जे काय मुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट बघितली, खऱ्या अर्थानं एका जबाबदार खुर्चीवर बसलेल्या व्यक्तींना या जनतेचा जो उद्रेक झाला तो बदलापूरच्या प्रकरणाच्या संदर्भामधून तो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिकार म्हणजे तो उद्रेक आहे आणि अशा उद्रेकाला त्याला काय तर राजकीय रंग, हा राजकीय हेतून प्रेरित झालेला तो काय आंदोलनाचा भाग आहे, अशा पद्धतीची कमेंट एका जबाबदार खुर्चीवर बसणाऱ्या व्यक्तीला करावं याच्यापेक्षा महाराष्ट्राचं काय दुर्दैव आहे आणखी. आणि म्हणून याकडे तुम्ही मानवतेच्या दृष्टिकोन बघणार का? वास्तविक पाहता गृह खाते ज्यांच्या हातामध्ये आहे ते माननीय या ठिकाणी उपमुख्यमंत्री, आणि त्यांनी त्या ठिकाणी ह्या सामाजिक असणाऱ्या समाजातून आलेल्या उद्रेकाला एस I T नियुक्त करावं, याच्यापेक्षा आणखी काय दुर्दैव आणि किती कमजोरीपणा त्यांच्या प्रशासकीय खात्याचा दाखवायचा. आम्ही काय टीका करण्याचा भाग नाही, पण आपण कोण्या अँगलनं त्याला एस I T नियुक्त करत आहे, असो जे सत्य बाहेर येईल. परंतु आज बहीण सुरक्षित करणं गरजेचं आहे. या ठिकाणी लाडकी बहीण असताना लाडक्या भाचींची अवस्था या ठिकाणी असुरक्षित आहे, याच्यापेक्षा या महाराष्ट्राच्या कर्त्यांचं दुर्दैव काय?
बरं. आता उमरगा लोहारा तालुक्यात तुम्ही इच्छुक उमेदवार आहे, सुशिक्षित बेरोजगारांना तुमचा संदेश काय राहील सर?
आमचा या संदर्भामध्ये संदेश देत असताना आम्ही सरकारला या संदर्भामध्ये किंवा विद्यमान आमदारांच्या माध्यमातून ज्या गोष्टी केल्या पाहिजे होत्या त्या घडलेल्या नाहीत. हा एक मुद्दा या ठिकाणी राजकीय दृष्टीनं सगळीकडे चर्चेला येतोय. आपल्या जेकेपूरचे जे काही एम I D C आहे ती एम I D C माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेला एम I D सीची सुरुवात झाली, ती सुरुवात होत असताना शासन दरबारी ते रासायनिक झोन म्हणून त्या ठिकाणी त्या एम I D सीचा उल्लेख आहे. ते मुख्यमंत्री असताना ज्यावेळा आपले चव्हाण साहेब मुख्यमंत्री असतील तेव्हापासून ते राजकीय त्याला केमिकल झोन किंवा रासायनिक झोन त्या ठिकाणी केलेला आहे. त्या माध्यमातून मोठे रासायनिक प्रकल्प त्या ठिकाणी येणं गरजेचं होतं, कारण ती जो पट्टा आहे की नॅशनल हायवेचा जो भाग आहे, मग आपला हा नऊ नंबर होता, आता तो सव्वीस नंबर झाला असेल, बरोबर आहे. आणि त्याच बाजूला तुळजापूरच्या बाजूला हा एल मध्ये पट्टा असलेला, अशा पट्ट्यांमध्ये नॅशनल हायवेच्या एल मध्ये असणारा जो काही पट्टा आहे तो हा एम I D सीचा भाग देखील आहे. आणि त्याला पूरक असणारं जे वातावरण आहे, जे काय गरज आहे, त्या नैसर्गिक असणारे जे काय गरज आहे त्या ठिकाणी तो प्रकल्प त्या ठिकाणी पाण्याची देखील सोय आहे, त्याची पुढच्या ठिकाणी बिनोत्राचा प्रकल्प ना तो, बरोबर आहे. तर त्या अनुषंगानं पाण्याची तितकी सोय आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बेरोजगारी या टोकाला गाठली असताना या तिन्ही भागातून, मग सास्तूरचा भाग असेल, किल्लारी मार्गे जाणारा तो ह्याचा भाग असेल, जेवळी मार्गे जातो त्या ठिकाणी, माखणीवरून तो जातो, दररोज कमीत कमी दहा ते अकरा ट्रॅव्हल्स त्या ठिकाणी पुणे मुंबईला जात आहेत. या उमरग्याच्या चौरस्त्यापासून पाच पन्नास त्या ठिकाणी ट्रॅव्हल दररोज या ठिकाणी उमरग्या बाहेरच्या जे पुणे मुंबईच्या ठिकाणी तरुणाई जात आहे. म्हणजे या ठिकाणी बेरोजगारीचा इतका उद्रेक या ठिकाणी निर्माण झाला असताना तो त्या ठिकाणी आपल्याला या विद्यमान आमदारांच्या माध्यमातून थांबवता आला असता. परंतु गेल्या पंधरा वर्षात या आमदारांनी एक शब्द देखील चुकार शब्द हे एम I D सीच्या माध्यमातून ते प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात ते करतील का याच्या बाबतीमध्ये एक चुकार शब्द देखील काढलेला नाही असा मी या ठिकाणी समजतोय. यातच त्या ठिकाणी ह्या तरुणाईचा उद्रेक यांना या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय भारी पडेल हा एक विश्वास आम्हाला आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे एवढंच या ठिकाणी म्हणून म्हणून या विधानसभेला मी ती कसूर भरून काढण्याच्यासाठी मी या ठिकाणी उतरतोय, एवढंच या ठिकाणी माझं म्हणणं.
म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना तुमचा संदेश असा आहे की उमरगा चौरस्ता जे एम I D C होती, ह्या एम I D C मध्ये मोठे पुणे मुंबई सारखे प्रकल्प आणून तिथल्या उमरगा लोहारा तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांना इथंच रोजगार भेटला असता, असं तुमचं एक एक म्हणणं आहे.
बिलकुल बिलकुल इथंच रोजगार भेटला असतो, बरोबर आहे, शंभर टक्के शंभर टक्के. हा
आता सर, तुम्ही शंभर टक्केच उमेदवार आहे असं गृहीत धरून, महाविकास आघाडीचं असं गृहीत धरून जनतेला काय संदेश देणार?
असा तर वरिष्ठांची जी काही नेते मंडळाचा जो क्रायटेरिया असेल निवडणुकीच्या संदर्भातला, तो क्रायटेरिया पूर्ण करण्याची क्षमता माझ्यात आहे असं मला वाटतंय. कारण इथला उमेदवार हा पंधरा वर्षे सत्तेत भोगणारा उमेदवारांच्या विरोधामध्ये जर कुठला उमेदवार महाविकास आघाडी उभा करायचा आहे तर तो सर्व शक्तीनिशी त्या ठिकाणी आपला उभा करावा लागणार आहे. सगळे गणितच त्या ठिकाणी पूर्णपणे घालावे लागणार आहेत. ते जातीय समीकरणांचा भाग असेल, जातीय संख्यांचा भाग असेल, मतदारामध्ये प्रत्येक समाजाच्या असणाऱ्या वोटिंगचा रेट असेल, या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर त्या ठिकाणी आमच्या बाबतीमध्ये अतिशय जमेची बाजू या ठिकाणी होऊ शकते असं वाटते. आणि म्हणून तुम्ही जे म्हटल्याप्रमाणे की या ठिकाणी तुम्हालाच या ठिकाणी उमेदवारी असं गृहीत धरण, बरोबर आहे, असं जरी वाटलं तर ते वावं होणार नाही, पण तो वरिष्ठांचा निर्णय त्या संदर्भात मी काही बोलणार नाही. परंतु वरिष्ठांच्या आणि निवडणुकीचा एक इलेक्टेड क्रायटेरिया जो म्हणून आहे, तर त्या क्रायटेरियामध्ये शंभर टक्के ती पात्रता मी पूर्ण करतोय असं मला विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी मला खात्री की येणाऱ्या काळ काळामध्ये उमेदवारी शंभर टक्के उद्धव साहेब मला देतील हा मला विश्वास आहे.
अशोकराजे सरवदे सास्तुरकर सर, सामाजिक कार्यकर्ता, लहुशक्ती, भीमशक्ती, मीमशक्ती ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवणारा एक कार्यकर्ता आपल्याला आज थोडक्या शब्दात मुलाखत दिलेला आहे. नमस्कार.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.